पुढची बातमी आता आळंदीतून. आळंदी देवस्थानच्या कर्मचाऱ्यानं मंदिरात मद्यपान करून राडा घातलेला आहे, तर दुसरीकडे पुजाऱ्यानं देवाच्या पैशांवर डल्ला मारला. या दोन्ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या. आळंदी देवस्थानच्या कार्यालयात मद्यपान करून आलेला कर्मचारी पुरुषोत्तम डहाकेनं जुन्या वादातून राडा घातला, कर्मचाऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि हा सर्व प्रकार देवस्थानच्या विश्वस्तांसमोरच घडला आणि दोन्ही कर्मचाऱ्यांना आता निलंबनाच्या कारवाईला सामोरं जावं लागले. पुढची बातमी आता आळंदीतून. आळंदी देवस्थानच्या कर्मचाऱ्यानं मंदिरात मद्यपान करून राडा घातलेला आहे, तर दुसरीकडे पुजाऱ्यानं देवाच्या पैशांवर डल्ला मारला. या दोन्ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या. आळंदी देवस्थानच्या कार्यालयात मद्यपान करून आलेला कर्मचारी पुरुषोत्तम डहाकेनं जुन्या वादातून राडा घातला, कर्मचाऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि हा सर्व प्रकार देवस्थानच्या विश्वस्तांसमोरच घडला आणि दोन्ही कर्मचाऱ्यांना आता निलंबनाच्या कारवाईला सामोरं जावं लागले.